उमरखेड येथे अन्न व औषध प्रशासन विभागाची मोठी कारवाई, 19 लाखाचा गुटखा जप्त व वाहन. उमरखेड, काल दिनांक 30/5/24 रोजी अन्न सुरक्षा अधिकारी संदीप सूर्यवंशी, अन्न सुरक्षा अधिकारी दक्षता अमरावती यांनी हदगाव उमरखेड रोडवर सायंकाळी 4 वाजता आरोपी शेख समीर हुसेन, वय 25, राहणार आदिलाबाद, तेलंगणा याला सुगंधित तंबाखू पान मसाला साठा 1935780चा मुद्देमालाची 48 बोरी वाहन महिंद्रा बोलेरो TS 01 UA 3320 वाहनातून वाहतूक व विक्रीसाठी नेताना पकडले व पोस्टे उमरखेड येथे आरोपीस वाहन व मालासह आणले. सदर मालाचं वजन 1201.06 kg व रुपये 19,35,780 किंमत व सदर वाहन जप्त करून ठाण्यात जमा केला आहे. आरोपी विरुद्ध IPC 273, 188, 328 कायद्यान्वये उमरखेड पोस्ट येथे FIR दाखल झाला आहे. सदर कारवाई सह आयुक्त अन्न व प्रशासन महासह आयुक्त दक्षता यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे.